मध्ये पाऱ्याला अत्यंत महत्व आहे आणि यापूर्वीच्या दोन भागांमध्ये मी तुम्हाला त्याची माहिती सांगितली आहे. परंतु तुम्हाला जर माहिती नसेल तर त्यासाठी की महत्त्वपूर्ण माहिती देतो की जी प्राचीन मंदिरामध्ये शिवलिंग स्थापन केलं जायचं, बऱ्याच ठिकाणी जी जुनी देवळं आहेत ज्यांना आपण जागृत देवस्थान समजतो, मंदिरशास्त्रानुसार ज्यावेळेस शिवलिंग खोलगट भागामध्ये स्थापन केलं जातं, जिथं उपजत पाणी नाही अशा ठिकाणी कोरड्या भागामध्ये, तर त्या देवतेची विधिवत प्रतिष्ठापना करताना त्या शिवपिंडीच्या खाली एक पोकळ खड्डा केला जातो आणि त्या खळग्यामध्ये द्रवरूप पारा भरला जातो. आध्यात्मिक दृष्टीने पारा हे शंकराचं वीर्य समजलं जातं किंवा कोणतीही मूर्ती जेव्हा स्थापन केली जाते त्यावेळेस त्या मूर्तीमध्ये थोडासा खोलगट भाग ठेवून त्याच्यामध्ये देखील पारा ओतला जातो. परंतु शिवाच्या बाबतीत पाऱ्याचं महत्व हे प्रचंड जास्ती आहे. त्यानंतर मंत्रपठण आणि मंत्र जी पद्धती असते ती त्या पाऱ्यामध्ये शोषली जाते. देवळामध्ये घंटा टांगलेली असते, येणारे भक्त देवळात आल्यानंतर घंटा वाजवतात, त्यातून जो ओंकार ध्वनीची स्पंदनं निर्माण होतात ती देखील पाऱ्यामध्ये शोषली जाऊन एक प्रकारे त्या मूर्तीचं किंवा शिवपंडीचं चार्जिंग होतं. आणि अर्थातच ती जर मंदिरं प्राचीन असतील तर दिवसेंदिवस भक्त मोठ्या प्रमाणात येतात आणि त्याचं चार्जिंग वाढत जातं आणि त्या पाऱ्यातून सकारात्मक आशीर्वाद हा भक्तांना मिळत जातो आणि कालांतराने ते जे विग्रह असतात ते पावणारे ठरतात. देऊळ जसजसं जुनं होत जातं तसं तसं भक्तांची इच्छा अधिकाधिक पूर्ण होत जातात, मग आपण त्याला जागृत देवस्थान असं म्हणतो. आधुनिक विज्ञानाच्या सिद्धांताला खरं तर हे धरून आहे, कारण ध्वनीच्या स्पंदनांना जड आणि द्रवरूप किंवा वायुरूप अशा कोणत्याही माध्यमांचा अडथळा होत नाही. अशा या पाऱ्याच्या शिवलिंगाचे आपण आपल्या घरात स्थापन केलं, रोजच्या रोज त्याची पूजा आरती केली तर निश्चितच त्याच्यातील सकारात्मकतेचा लाभ आपल्याला होणार. आणि आपल्याला हे पाऱ्याचं शिवलिंग हवं असेल तर जो खालील क्रमांक येतोय त्याच्यावरती संपर्क साधून आपलं नाव गोत्र नोंद करावी. म्हणजे श्रावणामध्ये पूजेसाठी हे शिवलिंग जे आहे पाऱ्याचं ते मी आपल्याला पाठवू शकेन. शिवलिंग आणि शिवपूजनाबाबतीत या आधीच्या काही भागांमध्ये आपण भरपूर माहिती पाहिली. पुढच्या भागामध्ये शिवपूजनाच्या दरम्यान टाळी का वाजवली जाते किंवा घंटानाद का केला जातो याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तुर्तास इथेच थांबू.